ए घरी चला, घरी चला आता नका, कारण की सगळंच मित्रांनो भरलंय आणि लातूर जिल्ह्यामध्ये खूप जोराचा पाऊस होता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope की सर्वजण ठीक असणार. तर मित्रांनो, काल रात्रीपासून बाहेर खूप जास्त जोराचा पाऊस सुरू आहे आणि रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये. सगळीकडे सुट्टी आहे आज आणि मित्रांनो घराच्या बाहेर कुणीच निघत नाही. तर बाहेर पण आत्ता पण थोडे थोडे थेंब सुरू आहेत. आणि मित्रांनो मी घरातच आहे आज, घरूनच व्लॉगिंग करतोय. तर पाऊस कमी झाल्यावर बाहेर जाऊत आपण आणि सगळा नजारा तुम्हाला दाखवतो. मोबाईल सापडलेत आता दोन. ह्या जिओची बॅटरी ह्याच्यामध्ये घातला बघ पर किती करू शकता चिकू स्कोर. गेम मस्त आहे, लहानपणी मी खेळत होतो चिकू गेम. आता भेटलाय मोबाईल. किती दिवसानं भेटलाय मोबाईल, सॉरी किती वर्षानं भेटलाय. ही गेम खेळाय मित्रांनो खूप जास्त मजा येत होती. मित्रांनो जुन्या काळामध्ये मोबाईल स्क्रीन टचचे नव्हते तेव्हा हेच गेम खेळत होतो मी हेलिकॉप्टरचा, आणि खूप मजा येत होती त्यावेळेस.
आणि मोबाईल तुला कुठे मिळाला?
ही मोबाईल त्या ड्रावरमध्ये होता बघ, कुणीच घेणार गेलं तर ह्याला, म्हणजे बंद होता, बॅटरी नव्हती या मोबाईलमध्ये. ती ही आहे का जिओचा मोबाईल आपला, फोनच लावा येईना, म्हणजे जिओचंच कार्ड लागतं ह्याला फक्त. आणि हां, मग ह्या कसं केलो, ह्या मोबाईलमध्ये बॅटरी जी आहे का ती मोबाईलमधली बॅटरी ह्याच्यामध्ये टाकलो, ह्या मोबाईलमध्ये टाकलो बॅटरी.
बंद असते एकदा लावतो.
आणि बॅटरी आधी आम्ही लई हुडकलो ह्या मोबाईलच्या, पण भेटल्याच नाही कुठंच. मोबाईलची बॅटरी ह्याला बरोबर आली.
सबस्क्राईब
करायचं सांग कसं करायचं सबस्क्राईब, सबस्क्राईब कसं सांग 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 सांगू शकतास.
का असं राहते Vivek Sarwade Vlogs. क्या करने का गाइस, इसको ऐसे दबा देने का और इसको अनसब्सक्राइब करने का.
अब येड आईस का सबस्क्राईब करायचं सांग बे. दिमाग आहे का थोडा? आपलं चॅनल करायला लावला अनसबस्क्राईब.
लाईक फॉलो कमी झालेला आहे माझा.
नाही नाही कर. तर आपले व्हिडिओ बघत आहे चिकू मित्रांनो.
बरोबर.
तर मित्रांनो आता थोड्या वेळाआधी मी चहा करण्यासाठी गेलो होतो, तर गॅस संपला आहे मित्रांनो. तर आता आपल्याला गॅस आणायला जावं लागेल आणि गावातच एजन्सी आहे गॅसची, म्हणून चांगला आहे, नाहीतर मला शिरूरला जावं लागत होतं गॅस आणण्यासाठी. तर आता मित्रांनो गॅस आणूत आणि चहा करूत. आता मित्रांनो चहा पित आहे मी आणि असं बाहेरचं वातावरण बघत चहा पिण्याची मजाच खूप वेगळी आहे. तर काही लोक बोलतात की व्लॉगिंग सोपी असते सोपी असते, पण असं बिलकुल नाही मित्रांनो. व्लॉगिंग खूप जास्त अवघड असते आणि तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर तुम्ही स्वतः ट्राय करा. 5 दिवस ट्राय करा तुम्ही मित्रांनो व्लॉगिंग करत. तुम्हाला काय शूट करायचे, काय टाकायचं आहे तुम्हाला कळेल मित्रांनो की व्लॉगिंग किती अवघड असते ते. आणि एवढं सगळं करून 5-5 तास एडिट करावं लागते मित्रांनो. परत मित्रांनो पहिलेपासून लास्टपर्यंत बघावं लागते व्लॉग. मग काय चुकलं काय नाही ते सगळं कट करून बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे विदाऊट कॉपीराईटचे टाकावं लागते. एवढं अवघड असते मित्रांनो ते.
आणि मी आधी पण सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगत आहे, व्लॉगिंग मित्रांनो खूप जास्त अवघड आहे. आधी मला पण माहीत नव्हतं स्वतःला की व्लॉगिंग म्हणजे काय, बाकी सगळं कळायचं पण व्लॉगिंग म्हणजे काय असतं ते माहीत नव्हतं. माझा पण कॉन्फिडन्स तेवढा वाढलेला नाही, पण मी ट्राय करत आहे, माझ्या लेवलने मी ट्राय करत आहे. ते लोक तोंडाकडे बघतात व्लॉग करताना, म्हणजे त्यांना वाटते की हे काय करायला की. आणि एक दिवस असा नक्की येईल मित्रांनो की कंटिन्यू व्लॉग आपले येतील. आत्ता पण थोडं अवघड होत आहे मला व्लॉगिंग करताना, म्हणजे 2 दिवसाचा तरी गॅप पडत आहे मध्ये, पण असा एक दिवस नक्की येईल की आपले पण डेली व्लॉग येतील आणि आपण बेस्ट व्लॉग काढण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे बंधारा सगळा भरलेला आहे आणि इकडून पाणी वाहत आहे मित्रांनो. आणि जाऊ नको,
पैप बघा, पैप पैप बघा रे. मोटर तर राहणार असल्या ह्याच्यामध्ये मोटर आहे.
राहना राहना कुठं? हा जाऊ नको तिकडे, तिकडे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको तिकडं. हा ए जवळ जाऊ नका, जवळ जाऊ नका. जाऊ नको बुधू जवळ जाऊ नको.
ए चला.
नको नको नको. मोबाईल पडल विषय होऊन जाईल तर.
इकडे वाटलं आली बघ बघ.
ए इकडे बघ, प्रेशर न पाणी आहे सगळं, लय आहे पाण्याचा प्रेशर. आज सुट्टी देखील आहे. ए सुट्टी आहे का आज? शाळेला सगळीकडे सुट्टी आहे, लातूर मध्ये सगळीकडे आहे सुट्टी.
Hello guys, welcome to my blog.
New blog.
Pressure.
चालेल.
उगा असलं घे रे एखादी.
होय, घेतोय. मोबाईल चांगला आहे बरं तुझा. कुठला आहे?
V29 आहे विवो.
चांगला आहे.
पण
ए, जाऊ नको, जाऊ नको, जवळ जाऊ नको रे, चप्पल पडतंय, जाऊ नको. हा. चला जाऊ. तर मित्रांनो, रात्रपासून पाऊस पडालाय, अजून थांबायचं नाव घेणा गेले. आता थोडस थांबले म्हणून आलोय आम्ही बघण्यासाठी सगळं इथला नजारा, कारण की सगळंच मित्रांनो भरलंय आणि लातूर जिल्ह्यामध्ये खूप जोराचा पाऊस होत आहे आणि असं पहिल्यांदाच होतंय मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडतोय. अरे जाऊ नको. ए, ह्याच्या आधी आपल्या लातूरमध्ये पाऊस पडलाय का असा?
No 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 no.
कुठं आहे ते ब्रिज?
इकडून ये.
अरे जवळ नको, चल. अरे जवळ जाऊ नको, आता घरी चला.
गेलं गेलं.
ए घरी चला, घरी चला आता नका.
ए चला.
ए घरी चला.
ए चल.
ए चल की.
ए चल बी भाई, आपलं आपलं चल.
अरे छोटे आहो तुम्ही, जवळ जाऊ नका त्याच्या, तुम्हाला काही कळणार. काय करता करता पडल्यावर इकडून टाका लाव दगड, तिकडून काढा लाव. <laughs> काय विषय आहे लाकूड बिकूड असले.
बरोबर आहे. पाणी कमी झाले, रस्ता दिसायला हो. पाणी कमी झाले.
आता कमी झाले, आता वरच्यावर पाण्याचा प्रवाह कमी होतोय.
सामान बी दिसायची काय?
दिसना गेली ती. ए चला,
गेलं.
अरे आपल्या वर सोडूनच गेलो.
जा दे रे ह्यांना तर.
चल रे
अरे आपल्या वर सोडूनच गेलो.
तू आता ये डाईस का, चल चल बे,
पुन्हा मी गेले काय
चलणारस का नाही आता? सम्यक चल. अरे चल रे.
काय
और छत्री छत्री आता वाकडी झाली.
नाही नाही रे, ती तशीच आहे.
आता मित्रांनो छत्री माझी उडून गेलती. ए चल, खेकडा बघ, सगळे बाहेर येतात आता खेकडे छोटे छोटे. चल.
चलो.
तर आता मित्रांनो घराकडे निघालोय आम्ही, कारण की नजारा खूपच जास्त चांगला होता, बघण्यासाठी आलो होतो असं.
मित्रांनो, ओका चुबळीमध्ये लाईट आलेली आहे. इतक्या पावसामध्ये लाईट आलेली आहे मित्रांनो.
लाईट कधी गेलती?
कधी नाही ती
लाईट कधी नाही ती चुबळीमध्ये आहे मित्रांनो.
पाचवा आजीबा
पावसाळ्यात
हा मित्रांनो, एवढं जास्त पाऊस आहे पण लाईट गेली नाही, लाईट आहे. आता घराकडे निघालोय.
सर.
जंगलामध्ये असाच
ए रोड सगळा भरला होता आहे?
अरे इथं पहिले पाण्या गुडघ्यापर्यंत आलतो.
पाणी कमी झाले तर
गुडघ्यापर्यंत पाणी होतं, आता कमी झाले थोडं, कारण पाऊस बी थांबले की थोडा.
लय कमी झालेला आहे गाईस पाऊस.
हे काढू चल लवकर.
चल, हे रोडचं काम एक चालू आहे, रोड खराब झालाय सगळा.
फार उकलले.
अरे तेव्हा गेल्या वर्षी तेव्हा
पाया लागेल,
कसा भरला होता?
मेंढीच्या पाया लागले माझ्यावरती.
चिकू चित्र काढत बसले. कुठलं काढालास?
टट्टी है ये तो.
मोबाईलवरच बघून काढताय. ही नोबिता आहे का? थोडं नीट काढ ही चित्र. आणि ती चांगलं काढलास दाखव.
ये देखो, असली असली है.
हा, ही चांगलं काढला.
हाँ, ये देखो, ये देखो.
ती चांगलं काढलास.
फ्लावर है गाइस.
माहित आहे वो क्या है.
ये देखो, ये देखो, ये देखो.
ओ हाँ, ये दिखा, ये इसको कलर दे.
देना रह गया है.
कलेक्शन दाखव की.
ये फंगी फंगी.
कलेक्शन. हाँ, नाही नाही, रबर.
अगले ब्लॉग में दिखाएंगे. अगले ब्लॉग में दिखाएंगे हम.
तर मित्रांनो, आता लाईट गेली आहे आणि पाऊस परत सुरू झालाय थोडं थोडं. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
I've been patient, waiting for an answer.